करू वीस सेकंदाची बस ना? हा वीस.
हॅलो गाईज, तर मंडळी आम्ही आता टेरवला जातोय, रस्ता विसरलोय. हे बघा, याला माहिती आहे, तर आता म्हणते मला माहित नाही. तर गाईज फायनली रस्ता चुकत चुकत आम्ही पोचलोय शारदा देवीला. हे बघा मंदिर. तर चला आतून मंदिर दाखवतो तुम्हाला. हे बघा, वाट दाखवणार आमची. <laughs> तुला काय नाही तर कोणाला तुला दाखवावं लागणार आहे. हा जायचं होतं, तुम्ही तिकडे गेलोच नाही. तर मंडळी फायनली पोहोचलोय आम्ही शारदा देवीच्या मंदिरात. हे बघा,
त्याला पण घे.
थांब, तुझी व्हिडिओ घेतो थांब. अरे मस्त आहे रे. काय नाही, मंदिर बघा किती सुंदर आहे, मस्त. आ? पाया पडतो मग.
आता खरा फोटो येणार.
मंडळी, शारदा देवीच्या मंदिरात आलो. हे बघा, तुम्हाला मंदिर दाखवतो किती मस्त आहे ते.
एकावन्न रुपये. कुणाल वसंत जाधव नायशी एकावन्न रुपये. अभिषेक वसंत जाधव नायशी एकावन्न रुपये. उत्सव मंडळ या सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
काय काय नाही. तर काहीच दर्शन वगैरे घेऊन झालंय आणि आता मी घरी निघतोय. खूप उशीर झाला आणि आता कारण परत अं, आमच्या मंदिरात पण जायचं आहे ग्रामदेवतेच्या.
याला पुढे
चला गाड्या गाड्या ये. गाडी क्रमांक पंधरा बावन्न.
पंधरा बावन्न पंधरा बावन्न बावन्न.
चल पंधरा बावन्न सोलापूर कोल्हापूर.